ग्राहक रक्षक समितीचा पदग्रहण सोहळा नाशिकमध्ये उत्साहात संपन्न. भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक सेवा बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समितीचा पदग्रहण सोहळा रविवारी नाशिक येथील शासकीय विश्रामगृहात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या सोहळ्याचे आयोजन ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन पदाधिकाऱ्यांचा सन्मानपूर्वक पदग्रहण सोहळा पार पडला. या प्रसंगी श्री जगदीश सावकार, नाशिक जिल्हाध्यक्ष आणि सौ मनीषा घाडगे, नाशिक जिल्हाध्यक्ष महिला विभाग यांची पदांवर निवड झाल्याबद्दल त्यांचे विशेष सत्कार करण्यात आलं आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमास डॉक्टर सौ ज्योतिताई केदारे, राष्ट्रीय महिला अध्यक्ष डॉक्टर जानकी नाईक, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री हर्षल गायधनी, राष्ट्रीय सचिव श्री योगेश मालुंजकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष सौ तृप्ती धवन, राष्ट्रीय सांस्कृतिक अध्यक्ष अरविंद तात्या सोनवणे, राष्ट्रीय मार्गदर्शक सविता कडाली, इगतपुरी तालुकाध्यक्ष प्राची दळवी, सुरेखाताई घोलप, छाया चौधरी, संतोष घोडके, पारुल मॅडम हे मान्यवर सुद्धा उपस्थित होते. नवीन पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या कार्याची जबाबदारी पार पाडण्याची ग्वाही दिली आहे आणि समाजातील ग्राहक हक्क संरक्षणासाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. हा सोहळा उत्साही वातावरणात आणि स्नेहभावाने संपन्न झालाय. उपस्थित मान्यवरांनी एकत्रितपणे संस्थेच्या भावी वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
मी राष्ट्रीय संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील, ग्राहक रक्षक समिती. आज नाशिक जिल्ह्यातील फाउंडर अशी समिती आहे आमची आणि त्या समितीवर नाशिक जिल्हा महिला आणि पुरुष अशी स्वतंत्र कार्यकारिणी आहे. त्यामध्ये नाशिक जिल्हा अध्यक्ष पदावर आदरणीय सावकार जगदीश सावकार आणि मनीषा घाडगे यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांना प्रथम मी शुभेच्छा देते आणि या प्रसंगी शुभेच्छा देताना आमच्या संस्थेचे राष्ट्रीय मार्गदर्शक आदरणीय अरविंद तात्या सोनवणे, राष्ट्रीय महिला अध्यक्ष ज्योतिताई केदारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष योगेशजी मालुंजकर, राष्ट्रीय सचिव हर्षद गायधनी सर, राष्ट्रीय महिला सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आदरणीय तृप्तीताई धवन आणि आमच्या धडाडीच्या रणरागिणी अशा नाशिक आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा जानकीताई नाईक आणि आमच्या नाशिकचे संपूर्ण पदाधिकारी प्राची दळवी, छायाताई, महाराष्ट्र आता नवीनच त्यांचीही नेमणूक झाली, महाराष्ट्र रायटर संघटनेची झालेली आहे. आमच्या डॉक्टर पारुल मॅडम आहेत, आमचे संतोष घोडके सर आहेत आणि आमच्या नवीन अजून एक नियुक्ती झाली ग्रामीण भागातून. ग्रामीण भागातले आमच्या सविता कडाळी मॅडम यांचीही नियुक्ती आज आपण झालेली आहे. त्यांनाही शुभेच्छा देतो संपूर्ण टीमतर्फे आणि आमची समिती अशीच प्रगती करणार आणि ह्या दोन धुरराच्या वरती आज नाशिक मी यांच्या हाती सोपवत आहे आणि नक्कीच आम्ही ग्राहकांचे कल्याण, जनजागृती यासाठी तात्पर्य राहू. आम तुमच्या हक्काचे, अधिकाराचे संगोपन संवर्धन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जागो ग्राहक जागो, जागो ग्राहक जागो.
माझं नाव डॉक्टर जानकी पराग नाईक.
ग्राहक रक्षक समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. आज या ठिकाणी पदग्रहण सोहळा आयोजित केला होता आणि तो यशस्वीपणे पार पडला. नवनिर्वाचित अधिकारी जे आहेत आपले नाशिक जिल्हा अध्यक्ष महिला मनीषाताई घाडगे आणि पुरुषमध्ये जगदीश सर सावकार यांचं मी अभिनंदन करते आणि त्यांना ग्राहक रक्षक समिती परिवारात त्यांचं welcome करते. ह्या व्यतिरिक्त आपली समिती भ्रष्टाचाराविरुद्ध, अन्यायाविरुद्ध आणि जे काही ग्राहकांना प्रॉब्लेम्स येतात किंवा त्यांना अडीअडचणी असतात त्याच्यासाठी कटिबद्ध असते आणि आम्ही त्यांच्यासाठी लढा देत असतो. ग्राहक रक्षक समितीतर्फे अनेक उपक्रम राबवले जातात, यापुढेही राबवले जाणार आहेत. तेव्हा आम्ही कुठल्याही प्रकारे ग्राहकांना अन्याय होत असेल किंवा त्यांना न्याय मिळत नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही वचनबद्ध आणि कटिबद्ध आहोत. एवढं बोलून मी इथे थांबते. जागो ग्राहक जागो.
ग्राहक रक्षक समितीच्या आज पदग्रहण सोहळ्यात मी तृप्ती ढवण, राष्ट्रीय सांस्कृतिक विभा विभागाध्यक्ष या नात्याने आज झालेल्या नाशिक जिल्हा अध्यक्ष महिला विभाग मनीषाताई घाडगे मॅडम यांचं, तसेच नाशिक जिल्हाध्यक्ष सावकार जगदीश सावकार सर यांचं मनापासून स्वागत करते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते की यापुढेही त्यांचं काम अतिशय जोमाने सुरू राहील. धन्यवाद.
राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीची राष्ट्रीय महिला अध्यक्ष डॉक्टर ज्योती केदारे शिंदे. आज इथं सर्वप्रथम आपण पदग्रहण सोहळ्यासाठी आलेलो होतो आणि या पदग्रहण सोहळ्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष या पदावरती श्री जगदीश सावकार सर आणि नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष या पदावरती मनीषा घाडगे व इगतपुरी तालुका अध्यक्ष या पदावरती सविता कडाळे यांची नियुक्ती झाली. सर्वप्रथम मी या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप त्यांना शुभेच्छा देते. त्यांनी असंच ग्राहक रक्षक समितीचं संघटन आणि वटवृक्ष वाढवण्यासाठी काम करावं आणि ग्राहक रक्षक समितीचा जो स्लोगन आहे की जागो ग्राहक जागो आणि त्यांच्या हक्कासाठी आपल्याला काम करायचं आहे. तर सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. जागो ग्राहक जागो.
ग्राहक रक्षक समिती पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने मला आज इथे ग्राहक रक्षक समितीचे एक रायटर म्हणून नियुक्ती केली, त्याबद्दल मी ग्राहक समितीची खूप खूप आभारी आहे.
भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचालित आपली ग्राहक समिती, ग्राहक रक्षक समिती आज इथं नवनिर्वाचित पदा पदाधिकारी यांचा पदग्रहण सोहळा आज इथं आयोजित करण्यात आला होता. मी योगेश मालुंजकर, ग्राहक रक्षक समितीचा राष्ट्रीय पदाधिकारी या नात्याने मी आपल्या नाशिक जिल्ह्याचे दोन्ही अध्यक्ष पुरुष आणि महिलांचे आपले आमचे मित्र जगदीश सावकार साहेब यांची आज नाशिक जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. त्याचप्रमाणे मनीषाताई घाडगे मॅडम यांची नाशिक जिल्हा महिला विभाग अध्यक्षपदी निवड झाली. मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या ग्राहक रक्षकांकरता, त्यांच्या हितांकरता, त्यांना न्याय देण्याकरता तुम्ही नेहमीच कटिबद्ध राहाल आणि तुमची टीम तुम्ही चांगली मजबूत कराल. आपल्या अध्यक्ष मॅडम, संस्थापक अध्यक्ष मॅडम आशाताई पाटील यांना तुमचे तुम्ही यांचे हात भक्कम कराल आणि त्यांनी जो वसा घेतला आहे ग्राहकांना न्याय देण्याकरता त्याचं आणि आपल्या समितीचं गुडविल हे नेहमीच आपण प्रस्तावित करू आणि आपल्या संस्थेला उंचत उंच नेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्या समाजामध्ये जेवढे दुर्लक्षित घटक असतील, ज्यांच्यावर अन्याय झाला असेल त्यांना न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय ग्राहक.
अ, माझे नाव जगदीश सावकार. मी नाशिक शहरामध्ये राहतो आणि ग्राहक रक्षण समितीचं मी नाशिक जिल्हा अध्यक्ष झालेलो आहे. आपले राष्ट्रीय मार्गदर्शक मान्य दिलीप फडोळ सर आणि आपल्या झुंजार ज्या ताई आहे आशाताई यांच्याही माझी निवड केली, त्यांच्याबद्दल दोघांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि मी माझ्या पदाला न्याय देणार आहे, इमानदारीने आणि पूर्ण कष्टाने संस्थेसाठी काम करेल ही मी सर्वांना ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मी मनीषा घाडगे, ग्राहक रक्षक समितीच्या नाशिक जिल्हा अध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आली आहे. अ, माझी शिफारस अ, जानकी नाईक मॅडमनी केली आणि त्याला सहमती डॉक्टर आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आशाताई पाटील मॅडम यांनी दिली. त्यामुळे मी या दोघींचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि ना आपल्या सगळ्या संस्थेच्या पदाधिकारी आणि सदस्य यांना असे आश्वासन देते की मी एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे नक्की काम करेल.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.